दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज सव्वीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर ही अपडेट अतिशय महत्त्वाची आहे, कारण आपण रात्री अपडेट दिली होती, कारण वीर आणि उजनी धरणामधून रात्री विसर्ग सोडण्यात येत होता. मात्र आता उजनीतून जो काही विसर्ग सोडण्यात होता त्यामध्ये आता सकाळी वाढ करण्यात आली आहे. नेमकी वाढ किती आहे, दौंडची आवक किती आहे, याची सगळी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणामधून काल रात्री जवळपास तीस हजार क्युसेक पस्तीस हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी रात्री साडेआठ वाजता सोडण्यात येत होता. मात्र या विसर्गामध्ये पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं रात्री एक वाजता वाढ करण्यात आली आणि ती वाढ ही पस्तीस हजाराऐवजी दहा हजार क्युसेकने वाढवली आहे. म्हणजे आता उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये पंचेचाळीस हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय. आणि त्याचबरोबर वीर धरणामधून सुद्धा रात्री बारा वाजल्यापासून पंचवीस हजार दोनशे पस्तीस क्युसेक्स इतका विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय की जो विसर्ग हा नीरा नदीच्या माध्यमातून संगममार्गे हा भीमा नदीच्या पात्रामध्ये येतोय. उजनी आणि वीरचा असा एकत्रित जर विसर्ग आपण दर्शको पाहिला तर वीरमधला पंचवीस हजारचा विसर्ग आणि उजनी धरणातला पंचेचाळीस हजार विसर्ग असा एकूण विसर्ग जर पाहिला तर तो जवळपास हा सत्तर हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी भीमा नदी पात्रामध्ये या ठिकाणी मिसळतोय. त्यामुळे आत्ता कुठेतरी जे काही पाणी ओसरायला लागलं होतं, पूल उघडे व्हायला लागले होते, बंधारे मोकळे व्हायला लागले होते, ते आत्ता पुन्हा पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता भीमा नदी काठच्या नागरिकांनी थोडं आणखी सतर्क राहणं गरजेचं आहे. आणखीन काही ठिकाणी पंचनामे सुरू आहेत, जे पहिल्या पुरामुळे नुकसान झाले ते पंचनामे सुरू आहेत. तोपर्यंत आता उजनी धरणातून या ठिकाणी आणि वीर धरणातून पाणी सोडले, त्यामुळे भीमा नदी काठचा शेतकरी हा धास्तावला आहे, खरं तर घाबरून गेला. त्याचं हातातोंडाशी आलेलं पीक या ठिकाणी या पुऱ्या पाण्यात गेले. मात्र आता पुन्हा पाणी पातळी वा वाढायला लागले. सत्तर हजारचा विसर्ग या ठिकाणी भीमा नदी पात्रामध्ये येतो, त्यामुळं भीमा नदी काठच्या शेतकऱ्यांनी मोठी काळजी वाटायला लागली.
सकाळी सहा वाजताची जर अपडेट आपण पाहिलं तर त्यामध्ये दौंडवरून जी आवक आहे ती दौंडची आवक ही केवळ सतरा हजार सदुसष्ट क्युसेस इतकी आहे. मात्र उजनी धरणातून जो काही पंचेचाळीस हजारचा विसर्ग हा मोठ्या प्रमाणात सोडला जातो आणि उजनीचं एकूण पाणी पातळी जर पाहिली तर ते एकशे एकोणीस पॉईंट बत्तीस टी एम सी आहे. उपयुक्त पाणीसाठा हा पंचावन्न पॉईंट सहासष्ट टी एम सी असून धरणाची टक्केवारी ही एकशे तीन पॉईंट नव्वद टक्के इतकी या ठिकाणी भरली आहे. दर्शक, उजनीच्या आणि वीरच्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत सातत्यानं पोहोचवतोय. मात्र आम्ही व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्या मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन त्या पद्धतीने मिळेल आणि तुम्हाला जे अपडेट आहे ते अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवे पोहोचण्यासाठी मदत होईल. उजनी आणि वीरच्या अपडेटसाठी तुम्ही आमचं परिवर्तन चॅनल न्यूज नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि